CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. बुलढाणा जिल्ह्यातील धाड गावात दोन गटात राडा. दगडफेक व जाळपोळीत अनेक वाहनांचे नुकसान. दोन पोलीस कर्मचाऱ्यांसह अनेक नागरिक जखमी. पोलिसांनी केले 33 जणांवर गुन्हे दाखल, 15 जणांना अटक. बुलढाणा जिल्ह्यातील धाड या गावात रात्री टिपू सुलतान जयंती मिरवणुकीदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडण्याच्या वादातून दोन गटात वाद निर्माण झाला होता. दगडफेक व जाळपोळीत सुद्धा झाली. मोठ्या प्रमाणात धाड शहरात दगडफेक झाल्याने अनेक नागरिक जखमी झाले, तर दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले. अनेक वाहनांची जाळपोळही करण्यात आली. जवळपास 2 तास हा राडा सुरू होता. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. रस्त्यावर जाळपोळ केलेल्या गाड्या Chikhliचे ठाणेदार संग्राम पाटीलसह त्यांच्या टीमने उचलून बाजूला करत रस्ता मोकळा केला. तर सध्या गावात तणावपूर्ण शांतता असून गावात जमावबंदी आदेश लागू करण्यात आलाय. पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी, विशेष महापोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक गावात ठाण मांडून आहेत. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.